नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. मारूल तर्फ पाटणमध्ये गॅस्ट्रोचे शहात्तर रुग्ण तर गॅस्ट्रोमुळे पाच वर्षाच्या लहान मुलीचा मृत्यू. दूषित पाण्यामुळे मृत्यू पडलेल्या पाच वर्षीय जान्हवीच्या लोहार कुटुंबियांना पाच लाख रुपयाची प्रशासनाने मदत करावी, गावकऱ्यांची त्वरित मागणी. नऊशे पस्तीस लोकसंख्या असणाऱ्या मारूल तर्फ पाटण या गावात नळ कनेक्शनद्वारे सोडण्यात येणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे गावात झपाट्याने गॅस्ट्रोची लागण पसरली. यामध्ये पाच वर्षाच्या जान्हवी लोहारचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गावात शहात्तर जणांना उलट्या व जुलाबाचा त्रास होत असून त्यांच्यावर उपकेंद्रात व घरामध्ये तर काहींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गावामध्ये आरोग्य विभागाचे पथक पोहोचले असून यावर नियंत्रण आणत आहेत. सातारा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध अटले तसेच पाटण तालुका आरोग्य अधिकारी रघुनाथ पाटील, गटविकास अधिकारी मीना साळुंके तसेच पंचायत समिती सदस्य बबनराव कांबळे यांनी भेटी देऊन काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. गावात लक्षण आढळल्यास तात्काळ रुग्णालयास भेट देऊन उपचार करून घेण्यास सांगितले. तसेच पिण्याचे पाणी गरम करून प्यावे असे गावकऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत.
सुमन विठ्ठल लोहार, राहणार मारुल, सुतार वस्ती. आज ही मुलं शनिवारपासून मुलांची हल्लत व्हायला लागली, जुलाब उलटी. आज एक मुलगी आज वारलेली आहे. पाण्याच्या दोषामुळं आज या मुलगीचा मृत्यू झालेला आहे. तर ह्या मुलं पाण्यासाठी त्यांनी प्रगती वाढवून शिनी घेतलेली पाहिजे आणि पाण्याची सुविधा करून शिनी जिथल्या तिथं या मा सगळ्या सर्व लोकांनी आज पाण्या पाणी रोजचे वेळचे वेळ रोजीला पाणी सुटलं पाहिजे.
संजय लोहार, राहणार वस्ती शेळके वस्ती सुतारवाडा. ज्या पाण्याच्यामुळे मा जुलाब उलटी झाली म्हणून माझी पोरगी गेलेली आहे. सर्व सर्वांनी क काळजी घे घेणे घेणे तशीच आईबापांची ती मुले जा जाणार नाही असे शासनानेच काळजी घ्यावी. माझ्या पोरगीचा जीव गेला तसं कुणाच्या आईवडिलांच्या पण पोरांचा जीव न जावं असे सर्वजणांनी काळजी घ्यावी.
दरम्यान शनिवारी शेळके वस्तीजवळ सुतार वस्तीमधील जान्हवी लोहार या पाच वर्षीय लहान मुलीला उलट्या व जुलाबाचा त्रास होऊ लागल्याने तिला खाजगी रुग्णालयात आणण्यात आले. तेथील डॉक्टरांनी तिला कराड येथे पुढील उपचारासाठी नेण्यास सांगितले. मात्र त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती नसल्याने जान्हवीला परत गावाला आणावे लागले. त्यानंतर रविवारी सकाळी जास्त उला उलट्या व जुलाब यांचा त्रास होऊ लागल्याने तिला कराडला नेत असतानाच तिचा वाटेतच दुर्दैवी मृत्यू झाला. दूषित पाण्यामुळे मृत्यू पडलेल्या पाच वर्षीय जान्हवीच्या लोहार कुटुंबाला पाच लाख रुपयाची प्रशासनाने मदत करावी, तसेच गावात चांगले पिण्याच्या पाण्याची सोय करून द्यावी आणि गावात नवीन पाण्याची स्कीम आणावी. तसेच जे आठवड्यातूनच एकदाच गावात पाणी सोडले जाते ते रोज पिण्याचे पाणी सोडण्यात यावे अशी गावकऱ्यांची मागणी आहे, जेणेकरून दूषित पाण्यामुळे जान्हवीसारख्या इतरांचाही गॅस्ट्रोसारख्या आजाराने बळी जाऊ नये तरी संबंधित प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष देऊन गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा.
मारूल तर्फ पाटणमध्ये काही ग्रामस्थांचा मला फोन आला दुपारी दरम्यान की लोकांना काही जुलाब उलट्या व्हायला लागल्या. तात्काळ मग मी आरोग्य खात्याशी संपर्क साधला. रविवार असल्या, सुट्टी असल्या कारण थोडी अडचण निर्माण झाल्या, परंतु तात्काळ आरोग्य खात्याने सुद्धा या ठिकाणी येऊन आपली टीम या ठिकाणी सक्रिय काम करायला सुरुवात त्यांनी केली. मी स्वतः पंचायत सदस्य म्हणून या ठिकाणी समोर या ठिकाणी थांबलो. काल दिवसभर रा रात्री तर त्या ठिकाणी आरोग्य खात्यातल्या त्या सगळ्या अधिकारी, डॉक्टर असतील, त्यांचे कर्मचारी असतील, त्यांनी सगळ्यांनी मुक्काम इथे केला. उशिरापर्यंत रात्री बी डी मॅडम या ठिकाणी भेट दिली, त्यांनी सगळे संपर्क साधला. आज सुद्धा त्या ठिकाणी आशा वर्कर असतील, त्यांच्या सगळे स सहकारी असतील, कर्मचारी असतील, पाणी पुरवठ्याची कुठं काय पाणी पुरवठ्याची लिकेज लाईन असेल किंवा काय, सगळे सकाळपासून पाणी चालू आहे. मी कालपासून या ठिकाणी आहे. सगळीकडे माझं स्वतः स्वतःच या ठिकाणी लक्ष रा मी ठेवलेलं आहे आणि सर्वे चालू आहे. प्रत्येक होम टू होम या ठिकाणी सर्वे चालू आहे. काय कोणाची अडचण असेल किंवा काय असेल ते त्या ठिकाणी आरोग्य खातं असेल, पंचायत समिती सर्व अधिकारी असेल, टी एच ओ या ठिकाणी आता आले पाटील साहेब, हे सगळे या ठिकाणी आम्ही घरोघरी सुद्धा आता एक दोन घरासुद्धा जाऊन पाहणी करून आलो. एखाद्या पेशंटला आपण पाहून आलो. तर आता आटोक्यात आणण्यासाठी काटोकाट प्रयत्न आटोकाट या ठिकाणी प्रयत्न आरोग्य खात्याचे चालू आहेत, शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे अडचणीचं जर का असेल तर लोकांनी सांगितलं संपर्क माझ्या साधा, मी इथे आहे. त्यामुळे काही काळजी करण्याचं कारण राहणार नाही असं तरी मला वाटतंय, परंतु काही कुठल्या अडचणी नाहीत आणि या ठिकाणी लवकर लवकर ते आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतील.
मारूल गावामध्ये एकूण नऊशे पस्तीस लोकसंख्या आहे, दोनशे दहा घरं आहेत आणि या घरामध्ये एकवीस तारखेपासून आपल्याला अतिसाराचे रुग्ण आढळून आलेले दिसत आहेत. एकवीस तारखेला चाळीस, बावीस तारखेला सव्वीस आणि तेवीस तारखेला म्हणजे आज रोजी दहा रुग्ण इथं आढळून आलेले आहेत. एकंदरीत बघता इथं पाण्यामधून ही कुठंतरी लिकेज झालेलं आहे, लिकेजमुळे ही साथ पसरलेली असं निदर्शनास येत आहे. पाणी शुद्धीकरण नियमित होत नाही, याबाबतीत आपण इथं सर्वांना सूचना दिलेली आहे. सन्मान्य सरपंच सर्वांशी चर्चा करून त्यांना पाणी नियमित शुद्धीकरण करून मिळावे या दृष्टीने प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक आहे. लोकांनी सुद्धा पाणी उकळून गाळून पिणं हे गरजेचं आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात विखुरलेल्या घरांमध्ये एकाच वेळी ही साथ येते, याचा अर्थ कुठेतरी कॉमन सोर्स आहे आणि तो पाणीच आहे. त्याच्यामुळे लोकांनी याच्या बाबतीत काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. कुणालाही ह्याच्यामध्ये अतिसारासारखे कोणतेही लक्षणं आढळली तर त्यांनी तात्काळ आपल्या उपकेंद्रामध्ये संपर्क साधावा. आपण या ठिकाणी चोवीस तास पथक कार्यरत ठेवलेलं आहे, इथे डॉक्टर्स ठेवलेले आहेत, नर्स आहेत, त्यामुळे आपल्याला उच्च सर्व औषध साठा आपण उपलब्ध करून दिलेला आहे. घरोघरी मेडिकलवर वाटप देखील केलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी मेडिकलवरचाही वापर करावा आणि सर्वांनी आपापल्या प्रकृतीची अतिशय काळजी घेणं हे गरजेचं आहे.